नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 2819 क्विंटल, किमान दर आहे 350, कमाल दर आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 625 रुपये. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 5331 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 249 क्विंटल, किमान दर आहे 400 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. जात आहे लाल कांदा. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 15,002 क्विंटल, किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. जात आहे लाल कांदा.